कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचं वारं चांगलंच तापू लागलंय. अशातच रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील पिंपळवाडी गावातील पांगारे कुटुंबाला आमदार भरत गोगावले यांचे बंधू चंद्रकांत गोगावले यांनी धमकी दिली असल्याचा आरोप पांगारे कुटुंबियांनी केला आहे. दहा नोव्हेंबर रोजी झालेल्या प्रचारसभेमध्ये लोकांमध्ये आमदार भरत गोगावले यांना मतदान न केल्यास देव कोपेल आणि गावामध्ये बूथ लावल्यास जीवे ठार मारले जाईल अशी धमकी दिल्याची तक्रार निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलिसांकडे करण्यात आली. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील पिंपळवाडी हे आमदार भरत गोगावले यांचं गाव. या गावामध्ये पांगारे कुटुंबाचे सामाजिक योगदान मोठे आहे. असं असताना आमदार भरत गोगावले यांच्या सांगण्यावरून त्यांचे बंधू चंद्रकांत गोगावले हे पांगारे कुटुंबाला धमकी देत असल्याची माहिती बाबू पांगारे यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
इलेक्शन आलं का आमदार भरतशेठ गोगावले यांचे भाऊ चंद्रकांत मारुती गोगावले हं, प्रत्येक टायमाला गावाची मिटिंग लावून आम्हाला धमक्या देत असतात. केवळ मा जीवे ठार मारण्याची धमकी देत असतात. वरून कोण गावात माझ्या विरोधात जाईल वोटिंग त्याला मारण्यात येईल. आणि गावात असं ठरतं की गाव पांढरीला सगळे मिळून नवस करायचा, त्यांना काही दुखापत होऊ दे, कोण विरोधात मतदान करील त्याला, आणि जो माझ्या विरोधात बूथ लावेल त्याला पण जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. तरी आम्हाला संरक्षण मिळावं याबाबत मी सगळं विनंती करीत आहे.
इलेक्शन संदर्भात मिटिंग झाली होती त्यांची आणि त्या मिटिंगमध्ये असं त्यांचं ठरवण्यात आलं की बाबा जो इथे ग्राम इलेक्शनमध्ये भरत मारुती गोगावले यांच्या पक्षाला जर वोटिंग केली नाही तर त्याला जीवे ठार मारण्यात येईल. आणि ग्रामदेवताचं जे मंदिर आहे आमचं कालभैरवाचं, त्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये पूर्ण गावाला उभा करून त्यांनी सांगितलं की बाबा जर क्रॉस वोटिंग तुम्ही केलीत तर त्यांची बोटं इजा पोचावी, हातपाय वाकडे व्हावेत वगैरे. तर या सर्वांपासून माझ्या फॅमिलीला, माझ्या पूर्ण कुटुंबाला भरत मारुती गोगावले या माणसापासून धोका आहे. मी वारंवार पोलीस स्टेशनला एक तक्रारी दिलेल्या आहेत, अजूनही त्यांच्यावरती काही कारवाई केली नाही. आणि आता परत अंधश्रद्धाच्या भावनिक हे घालून लोकांना मंदिरामध्ये उभे करून त्यांना सांगितलं की बाबा जर मतदान केलं नाही तर तुमची बोटं वाकडी होऊ द्या त्यांची, जो मत टाकणार नाही. तर हे कितपत योग्य आहे?
ते कधी बोललेत?
दहा तारखेला रविवारी
गावामध्ये बोलले की कुठे बोलले?
गावाच्या मीटिंगमध्ये मंदिरामध्ये.
तर भरत मारुती गोगावले या माणसापासून माझ्या पूर्ण कुटुंबाला जीवाचा धोका आहे आणि मला संरक्षण मिळावे यासाठी मी पत्रकार परिषद घेतलेली. माझ्या पूर्ण कुटुंबात आमदार भरत गोगावले यांच्यापासून धोका आहे आणि ते ना पोलीस स्टेशनला जुमानत ना कुणाला गावाला जुमानत, ते त्यांची फक्त एकाधिकारशाही आणि हुकुमशाहीच गाजवतात गावामध्ये.